चॅनलमध्ये स्वागत आहे.
अन्वीची दुसरी रक्षाबंधन हे बघा.
प्रमाणात ज्या पद्धतीनं मतांची हेराफेर झाली, यासोबतच राष्ट्रीय नेते एनडीएच्या संदर्भात ज्या पद्धतीनं आरोप
हा बघा, अरे वा.
होतं आणि आता मात्र राज्यात देखील अशाच पद्धतीचा दावा जो आहे तो कुठे ना कुठे शरद पवार करताना पत्रकार परिषदेमध्ये.
अरे वा. तांदूळ लाव दादाला. हा, इथं बघ, दादाकडे बघ.
अशाच पद्धतीची ऑफर आपल्याला देखील दिली गेली होती. आता जो आहे तो पवारांनी केला आहे.
अरे वा.
थांब ना, मागे कुठे सरतोस?
ह्या सगळ्या गोष्टी
हा, बरोबर. हा, ये. अरे वा.
माहिती असेल कशा पद्धतीने उत्तर देते हे पाहावं लागेल. मात्र एकंदरीत बघितलं तर
या.
अन्वी, इथं बघ.
अरे तू या आधी इथे.
तीन स्टार्ट. हा.
विरोधकांकडून वारंवार आरोप केले जात होते, तसाच काहीसा
हे कुठून बांधले?
त्याला पाहिजे होती, मग हात बांधले. असं पकड हात. हा, उलटा फिरव हात.
असं इकडून.
गॅरंटी जी आहे शरद पवारांना
असं, हा.
पकड.
दिली होती.
अगं पकड.
मोठा दावा करण्यात येतोय.
अन्वी, इथं हात लाव.
एकंदरीत बघितलं तर शरद पवार ज्या ज्यावेळी बोलतात त्या त्यावेळी कुठल्या ना कुठल्या गोष्टींचं सगळे संदर्भ, त्याचं राजकारण देखील पाहावं लागतं. एका बाजूला राहुल गांधी राष्ट्रीय पातळीवर मतांच्या बाबतीत जी आरोप प्रत्यारोप करत असताना दुसऱ्या बाजूला राज्यात देखील आणि तेही नागपुरात पत्रकार परिषदेत उत्तर
अन्वी, वर बघ.
राजकारणामध्ये नेहमी व्यक्तिमत्व राहिलेलं आहे.
काय पण नाही आणायला.
सत्तेत असो, सत्तेच्या बाहेर असो, आम्ही विरोधक असो, नेहमीच पवार साहेबांचा देवेंद्रजींपासून माननीय
हे दोघांनी अर्धा अर्धा.
पर्यंत सर्वांनी सन्मानच केला.
अरे. हा.
उभी राहा तू, उभी राहा.
हा बाबू, हा कर.
करू शकतात.
हा, बायला भरव तू पण, बायला भरव. हा, बायला भरव. अरे वा, पूर्ण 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 भरवायचं का पूर्ण. अरे वा.
हे मला या माध्यमातून
तांदूळ असं उडव.
असं असं बा, असं बघा. कर कर, दादावर कर.
युतीला न्याय दिला, महाराष्ट्राच्या जनतेने मोदी सरकारच्या कामाला न्याय दिला, देवेंद्र फडणवीसांच्या कामाला न्याय दिला.
अशी पकड.
फिरव अशी.
या राज्यामध्ये लाडक्या बहिणी, लाडका
घरी आहे. उभा राहा बाबू.
बाबू, उभा राहा, बाय उभी राहा.
खाली उभा राहा, खाली उभा राहा.
हा.
पाय पड, पाया पड त्याच्या.
दादा पाया पड, हा.
पाया पड.
हा, पाया पड.
पाया पडायचा.
बाबू, हा. अरे वा.
फसवत आहे.
बाय, ताई घे.
पकड असा.
इथं बघ.
थांब, असा पकड.
दोघांनी इथं बघा.
घेऊ नकोस तू, थांब.
बाई, बाबू इथं बघ, बाई इथं बघ.
महायुतीला 237 पक्षाचं विजय
हो वा, झाला.
टीका लाव, टीका लाव.
दादा, टीका लाव.
टीका लाव, टीका, टीका.
हा, लाव टीका.
लाव.
बाबू, तिथं नाही होत.
बघ.
त्याला लाव.
लाव, दादाला लाव. हा, चालतंय. हा, बरोबर.
नाही बाबू, तिथं नाही. थांब.
हा बस, वा, अरे वा.
बाबू, या तांदूळ चेपटाव, तांदूळ तांदूळ लाव दादाला, तांदूळ लाव.
हा असे, हा आला, चालतं चालतं. असं असं दादाच्या अंगावर असं टाक थोडं.
डोक्यावर टाक.
डोक्यावर टाक. हा हा, चालेल चालेल. आता अशी फिरवती.
असं का? बाबू, असं कर.
आता फिरवते, हातात घेऊन फिरव.
हातात पकड.
हा फिरव, हा अशी, हा बरोबर बरोबर बरोबर. हा झाली झाली. आता दादाला गोड भरव. हा बस बस बस, झाली बस झाली. आता गोड भरव दादाला. हा हा वा, अरे वा. बाबू तू पण भरव बायाला.
बघ इकडे बाबू.
हा, बायाला भरव. बाई इथं बघ, माझ्याकडे बघ.
हो अगं, सकाळी त्यांना एक औषध
तावा मार. हा, अरे वा.
पाय पाड, पाय पाड, पाय लावून कर.
हा हा दे बाय, थांब बाया. हा घे बायाला दे गिफ्ट. ए असं नाही द्यायचं, दोन्ही हाताने द्यायचं. बाया बघ.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. अरे दादा बा, पकड, दोन्ही हातात पकड, दोन्ही हातात पकड.
इथं माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. बा इथं बघ.
बाबू, मामाकडे बघ.
अबे इथं बघ, हे इथं बघ. हा हा इथं बघ बाबू, इथं बघ, माझ्याकडे बघ.
असं पकड, मामाकडे बघ.
ए इथं बघ. हा ओके, हा चल चल ठीक आहे, व्हिडिओ चालूच आहे.
हा घे.
ए असं नाही ठेवायचा.
असं देव ना अशी.
हा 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 हे बाबू मांडी घालून बस.
जा दादाला. असं पकड.
हा हा, बाबू आता घे. इथे बघा, माझ्याकडे बघा. ओके हा <laughs> खुश. चला काका, चला बसा इथं. तिला पण टिका लाव ताई.
संपव त्या कमळीला.
ठीक आहे बसू बाई, चल माझ्या पायावर बस.
चालू झाला की नाही व्हिडिओ तुझा?
ए फोटो काढा आधी माझा, व्हिडिओ न काढू.
व्हिडिओ चालू झाला की नाही?
व्हिडिओ राहू दे, व्हिडिओ चालू आहे.
फोटो काढा, फोटो माझ्या मोबाईल मधून. अरे व्हिडिओ नको यार.
व्हिडिओ मी काढतो, व्हिडिओ मधून फोटो, टेन्शन नको घेऊ.
तुझ्या लायकी माझ्या समोर उभं राहण्याची पण ठेव. अशा लोकांना ना
बाबू, साईडला हो.
भाऊ बाजू इथं बघ.
माफ करणं तर दूर, मी त्यांना बघणं सुद्धा पसंत करत नाही. त्या म्हातारीमुळे तुझ्या इमेजला कुठेही डाऊनफॉल येणार नाहीये. काही तुम्ही असं चुकीच्या गोष्टींसाठी तिला पाठीशी घालत राहिलात तर आणखी हाताबाहेर जाईल ती. उद्या तुमच्या बाबतीतही काही वेडवाकडं करायला ती मागे पुढे बघणार नाही,
काय ग?
डोक्याला लागलं.
लक्षात ठेवा. कमळीचं ना काहीतरी करावं लागणार आहे. दिवाळी संपू दे, मग मी आणि माझी आई तुझं काय करतो ना ते तू बघच.
मीरा, आज दिवाळी पाडवा आहे.
या.
नवरा बायकोच्या नात्यातला सगळ्यात महत्वाचा सण. आज सणापुरतं तुला साधायचंय. तुझं अथर्व प्रेम आहे हे आज त्यांना सांगू.
का बघते मम्मीकडे बघते ती. थांब थांब
हा पाडवा.
तुमच्या नात्याची सुरुवात करू दे.
अजून आहे आपला, थांब.
अथर्व, मला सोनासारखी नकोय, मला तुम्ही हवे आहात. वेदाची आई म्हणून मी हे जीवन जगतीये, पण मला तुमची बायको म्हणूनही जगायचं आहे. वेदाच्या प्रेमळ माऊलीला काय असेल 27 ऑक्टोबर रात्री 10:30 वाजता झी मराठीवर.
यावेळी सोसायटी इलेक्शन जिंकलो तर पाण्याने मिळणारे छप्पर बदलून टाकीन, खड्ड्यांचे हाल बदलून टाकीन.
सावंत साहेब, मिसेसला सांगून आधी तुमचा चहा बदला. पाऊस येताच तुम्हाला सर्दी
काय हात केला ना? बघ पहिला.
रेड लेबल नॅचरल केअर चहा घ्या.
आगे आगे.
ह्यात आहेत पाच आयुर्वेदिक आतून स्ट्रॉंग बनवायला मदत करतात.
बाबा, बाजू. पाठी.
टाटा इंट्रा गोल्डमध्ये आहे 220 इतरांच्या तुलनेत अधिक कूलिंग पॉवर.
हा. झाला.
सोबतच आहे देशाचं सर्वोत्तम कार्स बनवणाऱ्या टाटाचा भरोसा. टाटा इंट्रा गोल्ड, सक्सेसचा मंत्र.
इकडे बघ, इकडे बघ.
इथं बघ.
हा.
ओके.
थांब सिद्धू, पाया पडते.
थांबा, चला. आपण पाय पडू ना मामाच्या.
71 रुपयांमध्ये.
थांब. चला. झाला. बाबू, गाडी ठेव तर आपल्याला एक सेल्फी काढायचा.